येथे सर्वोच्च न्यायालयाच्या नूतन दिवाणी न्यायालयाच्या उद्घाटनाबाबत घेण्यात आला आढावा. सर्वोच्च न्यायालय यांच्या नूतन दिवाणी न्यायालय उद्घाटनासाठी आगामी होणाऱ्या दौऱ्याबाबत पोलीस स्थानक येथे रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतीचे सीईओ, मंडणगड तहसील कार्यालयाचे तहसीलदार, PWDचे अधिकारी, त्याचप्रमाणे बार असोसिएशनचे अध्यक्ष तसेच मंडणगड पोलीस स्थानकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक आदी अधिकारी उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये सर्वोच्च न्यायालयांच्या दौऱ्या संदर्भात आढावा घेण्यात आला. मंडणगड येथे सर्वोच्च न्यायालयाच्या नूतन दिवाणी न्यायालयाच्या उद्घाटनाच्या आगामी होणाऱ्या दौऱ्याबाबत करण्यात आली आढावा बैठक. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.